अनाठाई आहे आणि हा कोर्टाचा अपमान आहे अशी टीका विरोधी पक्षनेते devendra fadnavis यांनी केली आहे. बघूयात ते काय म्हणाले.
एक प्रकारे न्यायालयाचा अवमान आहे, हे कंटेम्प्ट ऑफ कोर्ट आहे. कोर्टाच्या संदर्भात, न्यायालयाच्या संदर्भात बोलताना प्रत्येक वेळी संयम ठेवला पाहिजे. आपण चूक करायची आणि न्यायालयाने आपल्या विरुद्ध निकाल दिला की न्यायालयावर खापर फोडायचं, हे कुठेतरी बंद केलं पाहिजे.
तर शासनाच्या सल्लागारांची चिंता करू नका, बीकेसीमध्ये कारशेड होऊ शकतं का याची चाचपणी सुरू आहे, त्यामुळे विरोधकांनी याची चिंता करू नये असा टोला खासदार Sanjay Raut यांनी लगावला. तसंच न्यायालयाचा अवमान कशा करता, सत्य बोललं म्हणून का असा प्रतिप्रश्न आता राऊतांनी उपस्थित केलाय.
काय सल्लागाराची गरज नाही महाराष्ट्र सरकारला. कारशेड जे आहे त्या कारशेडबाबत विरोधकांनी चिंता करू नये. आज ज्या बातम्या प्रसिद्ध झाल्या आहेत BKCमध्ये कारशेड हलवण्यासंदर्भात ती एक चाचपणी सुरू आहे.
सर, विरोधी पक्ष नेत्यांनी नागपूरमध्ये एक बाईट दिलाय, त्याच्यात ते म्हणाले की Sanjay Raut न्यायालयाचा जेव्हा निर्णय त्यांच्या विरोधात येतो तेव्हा न्यायालयाचा अवमान करतात, निर्णय जाणीवपूर्वक चुकीचा दिला जातो असं म्हणतात.
फडणवीसांनी आरोप केलाय.
हा एक प्रकारचा न्यायालयाचा अवमान आहे असं त्यांनी म्हटलंय.
नाही, न्यायालयाचा अपमान कशा करता करायचा? पण सत्य बोलणं, न्यायालयाच्या मागे सत्यमेव जयते असे एक बिरुदावली लावलेली असते. माझं लक्ष जे आहे ते न्यायमूर्तीच्या मागे असलेला सत्यमेव जयते या मंत्रावर आहे.
पुढची बातमी आपण बघणार आहोत. यापुढचे सगळे ओबीसी मोर्चे रद्द करत असल्याची घोषणा ओबीसी नेते समीर भुजबळ यांनी केली आहे. सरकारनं ओबीसी आरक्षणाला धक्का न लावण्याचं आश्वासन दिलंय आणि त्यामुळे हे मोर्चे रद्द करत असल्याचं भुजबळ म्हणाले. त्याचबरोबर औरंगाबादमधला आजचा मोर्चा हा सरकारचे आभार मानण्यासाठीचा मोर्चा आहे असं देखील ते म्हणाले आहेत. त्यामुळे समीर भुजबळांनी ही बाब आता स्पष्ट केलेली आहे आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आज जो औरंगाबादमध्ये मोर्चा काढण्यात आला होता तो सरकारचं आभार मानण्यासाठीचा होता. सिद्धार्थ गोदाम आता आपल्या सोबत आहेत. सिद्धार्थ,
रेणुका, ओबीसीचे मोर्चे सुरू झालेले आपल्याला राज्यात विविध ठिकाणी पाहायला मिळालेले, कारण आपल्याला माहित आहे की मराठा आरक्षण जे ओबीसी कोट्यातून देण्यात यावी याची याचिका दाखल झाली होती आणि मराठा आरक्षणाला विरोध न करता मात्र ओबीसीच्या कोट्यातून तो देऊ नये यासाठी राज्यभर मोर्चे सुरू झाले होते. मात्र आज जे आहे ओबीसी मोर्चाने आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. समीर भुजबळांनी स्पष्ट सांगितलंय की आजच्या नंतर राज्यभरात जे काही मोर्चांचं नियोजन होतं ते रद्द करण्यात आलेलं आहे आणि त्यामागची भूमिका त्यांनी अशी सांगितलेली आहे की मुख्यमंत्री असतील किंवा राज्य सरकारतील सगळ्या मंत्र्यांनी एकमत घेऊन हे जाहीर केलेलं आहे की मराठा आरक्षणासाठी प्रयत्न राज्य सरकार करणार आहे, मात्र मराठा आरक्षण हे ओबीसीच्या कोट्यातून दिलं जाणार नाही किंवा मराठा आरक्षण देताना ओबीसीच्या आरक्षणाला कुठेही धक्का लावू दिला जाणार नाही, हे आश्वासन राज्य सरकारने दिल्यामुळं आजच्या नंतरचे सगळे मोर्चे समीर भुजबळ यांनी रद्द केलेले आहेत. आणि त्यामध्ये महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आजचा जो मोर्चा आहे औरंगाबादचा तो राज्य सरकारचा आभार मानण्यासाठीचा मोर्चा आहे, हा आभार मोर्चा आहे अशी भूमिका समीर भुजबळांनी जी आहे स्पष्ट केलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे मराठा आरक्षणाला आरक्षण द्यावं ही ओबीसीची भूमिका आहे. मात्र ओबीसीच्या आरक्षणाला कुठेही धक्का न लावता मराठ्यांना आरक्षण दिलं जावं, राज्य सरकारने त्याचं आश्वासन दिलेलं आहे. आणि यानंतर जर त्या आश्वासनाला जर मागं पुढं काही धोका झाला तर ओबीसी पुन्हा जे आहेत मोठ्या संख्येने आरक्षणासाठी रस्त्यावर येतील किंवा ओबीसीच्या न्याय्य आरक्षण रक्षणासाठी ओबीसी मोठ्या प्रमाणात रस्त्यावर येईल, ही भूमिका मांडलेली आहे. रेणुका.
धन्यवाद समीर. या समीर भुजबळ यांनी केलेल्या या घोषणेबद्दल माहिती दिल्याबद्दल. सिद्धार्थ, आपण बघतोय की आभार मोर्चा असल्याचं आता समीर भुजबळ यांनी स्पष्ट केलेलं आहे. सरकारच्या आश्वासनानंतर यापुढचे सगळे ओबीसी मोर्चे आपण यापुढे रद्द करत असल्याची घोषणा समीर भुजबळ यांनी केली आहे.